नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. शिवरायांचा छावा हा सिनेमा लवकरच तुमच्या भेटीला येतोय. मात्र आज आम्ही आलोय ते रायगडावर आणि खरं तर खूप मस्त वातावरण आहे, कारण खूप छान काही काही उत्सव पार पडलेत, पालखी आहे आणि माझ्यासोबत आता रवी सर स्वतः आहेत. रवी सर, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी.
नमस्कार. लोकमतच्या सगळ्या प्रेक्षकांना माझा जय शिवराय आणि सगळ्यांना नमस्कार.
बरं सर, एकतर खूप उत्सुकता आहे या सिनेमाची आणि आत्ता आपण रायगड खरं तर एवढा पिंजून काढतोय आल्यापासनं, सकाळपासनं. काय आहे फिलिंग खरं तर सगळ्यात आधी या रायगडावर आल्यावर तुम्हाला येतं?
माझं फिलिंग जर तुम्ही खरंच जर विचाराल तर मला असं वाटतं, कारण माझा जन्म हा शिवनेरीच्या पायथ्याशी आहे, घोडेगाव गावचं, आणि त्या एरियात बालपण गेलं, कॉलेज तिकडे झालं आणि त्या डोंगर दऱ्या खोऱ्यांमध्ये मी फिरलेलो आहे. आणि आज मला असं फिलिंग होतं की मी खऱ्या अर्थाने एक शिवरायांचा मावळा आहे आणि तो असा सिनेमा करायला मला दिग्पाल लांजेकरांबरोबर आणि प्रोड्युसर वैभव भोर पाटकर यांच्याबरोबर संधी मिळाली. आणि आज जेव्हा ते सगळं आपण प्रमोशन करून आणि पुन्हा आज रायगडावर आलो आहे आपण आणि ती पालखी आणि ते सगळं सगळं एकंदरीत खूप भारावलेलं वातावरण आहे. आणि सिनेमात असतो एक ती गोष्ट वेगळी आहे, पण जर खऱ्या आयुष्यात जर म्हणाल तुम्ही तर आज पुन्हा एकदा ह्या रायगडावर आल्यानंतर एक तो काळ आठवतोय मला, का मी असं इमॅजिन करतोय की आपण जे आता महाल सदरेवर आलोय आणि सदरेवरची काय असेल तो जमाना, काय त्याची ती नक्षीकाम असेल, कोरीवकाम असेल आणि काय त्याची ती एक महाराजांची ग्रेस असेल, इथे राज्याभिषेक झाला त्यावेळेस काय परिस्थिती असेल, ह्या गडावरची त्यावेळेसची काय परिस्थिती असेल आणि आजूबाजूचा निसर्ग काय आहे, तर हे सगळं असं मन भारावून गेलेलं आहे.
<laughs> खरं तर सकाळपासून आपण हे फिरतोय आणि तो अनुभव घेतोय खरं तर. पण या म्हणजे आता ट्रेलर समोर आलाच आहे प्रेक्षकांच्या, तरीही तुम्हाला भूमिकेविषयी विचारायला सांगितलं आणि भूमिकेची एक चांगली बाजू असते ना, की जे कॅरेक्टर तुम्ही प्ले करता त्याच्यातल्या बऱ्याच गोष्टी तुम्ही स्वतःवर घेता पण. सो त्या भूमिकेविषयी मला जाणून घ्यायचं आहे आणि तुम्ही त्याच्यातली कुठली गोष्ट म्हणजे हिरावून घेतली आहे तीही मला बघायची.
बहिर्जी नायकांविषयी जर म्हणाल तुम्ही तर आता सगळ्यांनाच माहिती आहे, 16 भाषा त्यांना मातृभाषेसारख्या यायच्या. लोकसंगीत, शास्त्रीय संगीत आणि हे याच्यातही ते पारंगत होते. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्या जिथे जिथे ते जात तिथल्या तिथल्या चालीरीती त्यांना अशा पाठ होत्या, म्हणजे ते मिसळून जायचे आणि वेषांतर करून आणि मग ती तिथली माहिती घेऊन महाराजांना पुरवायची. महाराजांचा तिसरा डोळा म्हणले जायचे त्यांना. आणि अशी व्यक्तिरेखा करताना हे सगळं बॅगेज तर होतंच, पण एक नेहमी असं वाटतं की ती फार ग्रेट लोकं होती. आपण एक थोडीशी नक्कल करतोय त्यांची आणि ते शक्य नाही, त्यांना मॅच करणं शक्य नाही आहे. पण तरीही खूप छान सिनेमा झाला आहे आणि 16 फेब्रुवारीला सगळ्या महाराष्ट्रभर रिलीज होतोय. तर सगळ्या प्रेक्षकांना मी विनंती करीन का नक्की जा थिएटरमध्ये. 16 फेब्रुवारीपासून शिवरायांचा छावा हा सिनेमा येतोय आणि तो पहा.
सर, बहिर्जी नाईकांची भूमिका करताना कुठल्या अशा आधी काही म्हणजे तुम्ही अभ्यास करताना पण खूप गोष्टी असतात की त्याच्यातल्या घेण्याच्या, कुठल्या कुठल्या गोष्टींवर तुम्हाला जास्त अभ्यास करावा लागला किंवा कुठली गोष्ट जास्त तुमच्यात आणावी लागली, अशी कुठली गोष्ट होती का त्यांच्याबद्दल?
तुम्ही फक्त सिनेमा बघताना आणि सिनेमाच्या बाहेर येताना तुम्ही एकच म्हणणार फक्त, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे आणि जय राजमाता जिजाऊ. हेच तुमच्या रक्तात इंजेक्ट केलं जाईल आणि असा तो सिनेमा झालेला आहे.
त्याच्यासाठी ना, कारण ज्यावेळेस काही इतर वेषांतरण करून
ते भिंत, आता तुम्ही ती जी भूमिका करता ती भिंत आहे आपल्या अंगात आणि ते रायगडावर आल्यावर तर खास करून अशा बऱ्याच गोष्टी जाणवतात. तुम्हाला इथे आल्यावर असं कुठलं तरी एक म्हणतात ना, आता आपण तो अख्खा हे सदर पाहिलं, ती पूजा पाहिली आत्ता जी केली ती, त्याच्यामुळे ते समोर घडत असताना बरं तो शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे त्याला बघताना एक वेगळं फिलिंग येतं, कारण तिथे राज्याभिषेक सोहळा अख्खाच्या अख्खा पार पडलेला.
सदर.
काही गोष्टी आठवतात ज्या सिनेमातल्या कुठल्या तरी गोष्टी अशा मस्त छान रिलेट करता येतील इथे?
100%. कारण मी पहिला आता आपल्या रायरेश्वराच्या मंदिरात गेलो, कारण तिथे माझा एक शॉट आहे, तो त्यासाठी तुम्हाला सिनेमा बघावा लागेल. <laughs> तो सीन नाही सांगणार. आणि तो मला तो आठवला लगेच, म्हणून मी त्या कोपऱ्यात जाऊन मी तिथे जाऊन बसलो आणि 2 सेकंड असं स्वतःला शांत केलं का तिथे त्यावेळेस काय काय घडत असेल. म्हणजे कारण महाराजांची, कारण हा गुप्तहेर होता, या बहिर्जी नाईक गुप्तहेर होते आणि ते कसे भेटत असतील, कारण त्यांना त्यांच्या अगदी खाजगी ठिकाणी जायची परमिशन होती, बिना परमिशन कोणाची, आणि ते जायचे, त्यांना माहिती होते दरवाजे वगैरे. आणि अशा पद्धतीने हे काय केलं असेल, तर मी ते सिनेमा शूट करताना ती एक गोष्ट वेगळी होती, पण आता प्रत्यक्ष रायगडावर फिरताना ते सगळं ते मला असं ते दिसतंय, मला असं कालावल होतोय असा की हे वेगळंच आहे, एनर्जी आहे इथे, ह्या मातीत एनर्जी आहे, ह्या सगळ्या गोष्टीत एनर्जी आहे. आणि ती आता तुम्ही सकाळपासून पाहताय का आपण दमलेलो नाही आहे, आपण पाणी आहे की नाही माहीत नाही, आपण प्यायलो की नाही माहीत नाही. आणि सकाळी 7 वाजेपासून आता जवळजवळ 1 वाजायला आला आहे आणि आपण फिरतोय आणि जय शिवराय, जय शंभूराजे, जय राजमाता जिजाऊ आणि हे करतोय. पण हेच तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यासाठीच तर ह्या सगळा अट्टहास आहे आणि हा लोकांसमोर न्यायचा आहे. आपण भाग्यवान आहोत, आपण इथे आलो, ह्या मातीला स्पर्श केला आपण आणि आपल्या कपाळाला ती माती लावली आहे, त्याच्यामुळे आपण तर भाग्यवान आहोतच नक्कीच. तर लोकांनी सिनेमा बघावा आणि ते अनुभवावं. ज्यावेळेस हे करतो त्यावेळेस तर ती प्रत्येकाच्या चालीरीती आणि बॉडी लँग्वेज हे वेगळे असतात. आपल्या ह्याच्यात जर पाहिलं, आपल्या आजही भारतात जर पाहिलं तर साऊथ इंडियन बॉडी लँग्वेज आणि नॉर्थ इंडियन बॉडी लँग्वेज, महाराष्ट्राची काही बॉडी लँग्वेज, काही कलोकल गोष्टी असतात त्या अगदी लोकलच्या, तर ह्या त्या थोडंसं ते, कारण आता समजा त्याने वेषांतर केलं आहे आणि तो एकदम पलीकडच्या लोकांमध्ये गेला आहे, तर मग तो कसा वागेल, त्यांनी काय केलं असेल, तर ते सगळं. आणि सर होतेच दिग्पाल सर, कारण जिथे काही क्वेश्चन मार्क आला, असा प्रश्न आला का जाऊन त्यांच्या समोर असं फक्त बसायचं आणि ते समजायचे काहीतरी यांना आलेला आहे प्रश्न, मग मग विचारायचं असं, मग ते सांगायचे असं. आणि ते फार गोड सगळं असं करताना फार त्रास नाही मी म्हणणार, मजा आली. म्हणजे कसं, कारण अशी कॅरेक्टर करायला जग मिळणं हीच गंमत आहे, चांगली गोष्ट आहे.
पण तुम्ही आता म्हणालात की दिग्पाल सरांना काही डाऊट असले तर विचारायचं तुम्ही. बरं, शिवराज अष्टकमध्ये त्यांनी देखील बहिर्जी नायकांची भूमिका एकदा केली आहे.
बरोबर.
सो ते त्यांनी कुठे असं सांगितलं का की असं करू शकता, तसं करू शकता, किंवा त्यांचा काही गायडन्स किंवा त्यांनी तुम्हाला फ्रीडम दिलं?
नाही, असं असं नाही, नाही, असं असं स्पून फिडिंग करतही नाही आणि मी त्या जातीचा नटही नाही की कॉपी करून. फक्त मला तुम्हाला काय हवं आहे याच्यातून मी असं विचार, मग ते माझ्या, कारण ते ड्रिल करणं वेगळं, का लेफ्ट राईट लेफ्ट राईट तसं नाही. हां, मला सांगा सर हे पाहिजे, अच्छा हो हा रिझल्ट पाहिजे आणि मग मी ते काम करा. आणि मी सतत सगळीकडे तसंच काम करतो, कारण मला तुम्हाला रिझल्ट काय पाहिजे, पहिल्या सिनेमा अगदी सरकारपासून रिझल्ट काय पाहिजे, तर मग ते रिझल्ट अच्छा हां, मग मी माझ्या पद्धतीने करतो, कारण मग ते माझं होतं, ती बॉडी लँग्वेज माझी होती.
बरोबर. बरोबर.
जर तुम्ही मला सांगितलं असं 5 पावलं तिकडे जा आणि 2 पावलं वळा, मग ते बांधल्यासारखं होतं.
बरोबर.
तर ते आपल्या अंगात भिनलं पाहिजे पहिलं ते. कारण बहिर्जी नायकांना मी विनंती केली अशी डोळे झाकून प्रत्यक्ष वाटतं का तुम्ही माझ्या अंगात या, मग तुम्ही मला सांगा तुम्ही काय केलं होतं त्यावेळेस.
अच्छा. अरे बाप!
आणि ते होतं, परकाया प्रवेश एक अभिनयाचा प्रकार येतो आणि त्यासाठी साधना लागते थोडीशी आणि ती साधना करून ते येतं.
बरोबर. हो.
म्हणजे मी आणखी एक सिनेमा केला होता, तर त्यातही मी आपला हे जे वाघ्या मुरळी असतात ना, तर त्याचं कॅरेक्टर केलं होतं.
हां.
आणि त्यावेळेस मी ते रिअल वाघ्या मुरळींना भेटलो आणि त्यांचं सगळं ऐकल्यानंतर मग आणि ते मी ते कॅरेक्टर केल्यानंतर एक रात्र मला झोप नाही आली, कारण ते कॅरेक्टर जे माझ्या अंगात आलं, म्हणजे मला प्रवेश घेतला मी त्याला एंट्री दिली आणि त्याच्यानंतर म्हणजे त्यांच्याविषयी विचार करू लागलो मी, कारण कसं शक्य आहे का पोटचा गोळा माझं मूल मी दान द्यायचं आहे आणि त्याच्याशी परत ओळख नाही ठेवायची.
हां.
बरं मला माहिती आहे आता हे मोठं झालं आहे, दिसतंय ते मला, तरी ओळख नाही दाखवायची, समाजासमोर ते आणायचं नाही. आणि त्याचा तो सगळा विचार आणि मग रात्रभर झोप नाही आली. आणि मग त्याला सांगितलं, बाबा जा रे, मला त्रास व्हायला लागला आता तू, म्हणजे आपल्याला फक्त एका दिवसासाठी त्रास होते, त्यांना काय होत असेल मग.
<chuckles> बरोबर. ते भोगतात.
हां, आणि असंच आता कुठलंही ज्यावेळेस अशी ज्यावेळेस कॅरेक्टर करायला लागतात ना, तर त्यांनाच नतमस्तक व्हावं लागतं. आणि मी त्यांना सांगितलं का तुम्ही आता मला सांगा काय तुम्ही काय केलं होतं, कसं वागत होता तुम्ही, आणि ते होतं काहीतरी मॅजिक आहे ते, ते माहीत नाही, जादू आहे ती.
बरोबरच आहे. पण रवी सर, यावेळेला बहिर्जी नाईकांची भूमिका केली आहे. ऐतिहासिक भूमिका आणखीन कुठली साकारायची मनापासून इच्छा आहे तुम्हाला?
मला ऐतिहासिक जर भूमिका म्हणाल ना, तर खूप खूप आपल्याकडे हिरो आहेत आणि ते सगळे हिरो आहेत. म्हणजे जर आता मी ते असं म्हणू शकत नाही, कारण ती मिळाली पण पाहिजे.
बरोबर.
पण आता बहिर्जी नाईक तर मिळाला आहेच आणि 3 सिनेमे होणार आहेत असं जाहीर केलं आहे, तर सोनं करेल याचं पुढच्या सिनेमातही. कारण आता तर त्यांची माझ्यात एंट्री झाली आहे, आता त्यांना मुरवेल मी आणि असं एकदम आतमध्ये घोटून घोटून ते बाहेर काढेल मी आणि त्यावेळेस काहीतरी गंमत होईल. आणि आहेत खूप हिरो आहेत इतिहासामध्ये, ते जे मिळतील ते चोख करायचा प्रयत्न करेल.
नक्कीच.
आणि I hope की मस्त हे पुढे तुम्ही म्हणाल की 3 सिनेमे येणार आहेत, त्याच्यातही एक दमदार कॅरेक्टर आम्हाला तुमचं पाहायला मिळेलच.
नक्की आता नक्कीच होईल, कारण हा पहिला सिनेमा होता. दिग्पाल सरांबरोबरही माझी पहिलीच ओळख होती आणि तेही मला खूप सिनियर वगैरे समजत होते. मी तसं नाही आहे, कारण प्रत्येक दिवस हा नवीन दिवस असतो. आपण ज्या क्षेत्रात आहोत, काल काय केलं होतं याला काही अर्थ नसतो. आत्ता मी काय करतो ह्याला महत्त्वाचं असतं. आणि आता त्यांना ते पटलेलं आहे आणि आता ते जरा थोडंसं असं एक रसायन तयार झालेलं आहे आणि आता पुढे छान मजा आहे.
बरोबर आहे, नक्कीच.
<laughs>
आणि शुभेच्छा आहेत आम्हाला तुमच्या, आम्ही तुम्हाला देतोय आणि हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. बऱ्याच गोष्टी आहेत, बरेच किस्से उलगडणार आहेत. सो हा सिनेमा जाऊन नक्की बघा आणि रवी सर खूप खूप शुभेच्छा आहेत. Thank you so much इतकी छान मुलाखत दिली त्यासाठी.
तुमच्याही लोकमत चॅनलसाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना माझा मानाचा मुजरा. जय शिवराय.